उद्या पुत्रदा एकादशी आहे. मी तुम्हाला संतान प्राप्तीसाठी आणि पुत्रप्राप्तीसाठी भगवान विष्णूंची सेवा सांगणार आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. पती पत्नी दोघांनी केलं तर अतिउत्तम. सगळ्यात आधी अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुमची देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे. सूर्याला अर्घ्य देताना एक तांब्याचा तांबा घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, थोडंसं गंगाजल, हळदी कुंकू, अक्षत, लाल फूल आणि लाल चंदन पावडर टाका आणि तुम्हाला हे सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः अकरा वेळा मंत्र जाप करत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच बसायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, म्हणजेच भगवान विष्णूंचं रूप असतं. तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला पूजा करण्याआधी सांगते, व्रत बघा. व्रत म्हणजे उपवास पती पत्नी दोघांनाही करायचा आहे. तुम्हाला दिवसभर उपवासाचंच खायचं असतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास हा सोडायचा असतो. तर हा उपवास तुम्हाला दही आणि सॉरी भात आणि साखर खाऊनच तो उपवास सोडायचा असतो. तो तुम्हाला नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही तो उपवास सोडायचा असतो. दिव एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला फक्त उपवासाचेच पदार्थ खायचे असतात. बघा, तुम्ही आता तुम्हाला व्रताचं सांगितलं, आता मी तुम्हाला पूजा मांडणी सांगते. बघा, बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही दूध घ्या किंवा दही घ्या, पण शुद्ध गाईचंच घ्या. तर तुम्ही जर दही घेतलं असेल तर तुम्ही स्टीलचं भांडं वापरू शकता आणि दूध घेतलं असेल तर तुम्ही तांब्याचं भांडं वापरू शकता अभिषेक करण्यासाठी. बघा, आता तुम्हाला तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. मनोमन भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यांना कळकळून तुमची जी काय इच्छा आहे ती सांगायची आहे. तुम्ही संकल्प सोडायचा आहे की मी हे पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे, माझी इच्छा पूर्ण करा, मला संतान प्राप्तीचं सुख द्या, असं मी तुमची मनापासनं सेवा करते असं तुम्हाला बोलायचं आहे. बघा, तीन पडी पाणी तुम्हाला घेऊन, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संकल्प कसा करायचा असतो. तर नसेल माहीत तर आपल्या चॅनलवर त्याचाही व्हिडिओ आहे की संकल्प कसा करावा. बघा, तर असा संकल्प केल्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला स्वच्छ पाण्याने, तुम्ही दूध घेतलं असेल, दही घेतलं असेल किंवा पंचामृत घेतलं असेल तर त्याला तुम्हाला त्यांनी तुम्हाला बघा सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. किती वेळा? सोळा वेळा. आणि तुम्हाला कंटिन्युअसली त्या दूध घेतलं असेल किंवा दही घेतलं असेल किंवा पंचामृत घेतलं असेल तर सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणे होईपर्यंत तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला पुरुष सूक्त यूट्यूबला मिळून जाईल, गुगललाही मिळून जाईल. बघा, तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये असतंच. तर तुम्हाला असं पूर्ण अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर जो काही तुम्हाला साज शृंगार करायचा आहे बाळकृष्णाचा, म्हणजे ड्रेस घालायचा असेल, म्हणजे वस्त्र घालायचं असेल, जानवं घालायचं असेल, तिलक लावायचा असेल, तुळशीचं बेल तुळशीचं पान वाहायचं असेल, मंजिरी वाहायची असेल, फुलं, गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, बाळकृष्णाची तुम्हाला आरतीसुद्धा करायची आहे. आणि हे सगळं केल्यानंतर तुम्हाला लोण्याचा गोळा, थोडासा लोण्याचा गोळा तुम्हाला प्रसाद स्वरूपात बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर तुम्ही आरती, मंत्रपुष्पांजली वगैरे म्हणायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला संतान गोपाल मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. संतान गोपाल मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही किंवा यूट्यूबवर सुद्धा सर्च करू शकता. बघा, एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला तो जप करायचा आहे. धूप दीप दाखवला तर तुम्ही आरती वगैरे करून घ्यायची. त्यानंतर बघा, जो लोण्याचा गोळा तुम्ही तिथे ठेवला होता ना, तर उपवास आहे तर तुम्हाला लोण्या लोणी चालतं खायला, तर सायंकाळी तुम्ही पती पत्नीने दोघांनीच तो लोण्याचा गोळा खायचा, इतर कुणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर जे तीर्थ, जे काय तुम्ही बाळकृष्णाला स्नान घातलं ते पाणीसुद्धा पती पत्नीने थोडं थोडं घ्यायचं आहे, ते दूध थोडं थोडं घ्यायचं आहे, बाकी कुणालाही ते द्यायचं नाही. संतान गोपाल मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा दोघांनी जप केला तर अतिउत्तम. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक तीन फुलांचा उपाय सांगते. पिवळ्या रंगाची तीन फुलं घ्यायची आहेत. मी म्हणेल की तुम्ही झेंडूचेच तीन पिवळे फुलं घ्या आणि त्या पिवळ्या फुलांवर तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद टाकत असताना कडकडून भगवंताला पोचेल अशी मनाभावापासनं, मनामध्ये कुठलीही कटुता न ठेवता, काही किंतु परंतु न ठेवता, कसलाही भेदभाव न ठेवता चांगल्या स्वच्छ निर्मळ मनानं भगवंताला तुमची इच्छा सांगायची आहे. तीनही फुलांवर हळद टाकायची आहे आणि बाळकृष्णाच्या समोर तुम्हाला ती फुलं तीनही अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ती पूजा उचलणार तेव्हा तुम्हाला त्यातलं एक फूल जे आहे ते तीन महिन्यांसाठी सांभाळून ठेवायचं आहे. बघा, तुम्ही हा ही पूजा ही सेवा आवर्जून करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर एक आणखी सांगते बघा उपाय. एक नारळ घ्यायचं श्रीफळ, त्याचबरोबर तुम्ही पांढरा किंवा लाल कापड घ्या, ब्लाऊज पीस घेऊ शकता तुम्ही, म्हणजे नारळ गुंडाळला जाईल एवढ्या पद्धतीचा कापड घ्या आणि तुम्हाला हे नारळ आणि तो कापड घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर तुम्हाला विधिवत आधी शिवलिंगाला जल अर्पण करून धूप दीप भस्म लावून नैवेद्य प्रसाद स्वरूपात खडीसाखर वगैरे काहीतरी ठेवून पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नारळ जो आपण नेला आहे तो सोलायचा नाही, तसाच घ्यायचा. श्रीफळ आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला त्याला कपडा गुंडाळायचा आहे. कपडा जो तुम्ही नेला आहे, लाल नेला आहे किंवा पु पिवळा नेला आहे, गुंडाळत असताना तुमच्या मनातली इच्छा स्पष्टपणे शिवमंदिरात तुम्हाला बोलायची आहे. भगवान शिवाला तुम्हाला ते सांगायचे आहे. भोलेनाथ बघा तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. तुम्हाला तो कापड गुंडाळून ते तुम्हाला शिवलिंगाच्या जवळ ठेवायचं आहे, जवळ ठेवायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करायचं नाही आहे, तुम्हाला ते समोर ठेवायचं आहे. याचासुद्धा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता आपण ही सेवा करतो त्यामागे एक कथासुद्धा आहे, ती मी आता तुम्हाला सांगते. बघा, जेव्हा महाराज युधिष्ठिर यांनी परमेश्वराला विचारलं, पौष शुक्ल एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते, त्याचा विधी काय व व्रतात कोणत्या देवाची पूजा केली जाते? भक्तवत्सल परमेश्वर श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, या एकादशीचे नाव पुत्रदा एकादशी आहे. या दिवशी विष्णू नारायणाची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रतापेक्षा श्रेष्ठ असे एकही व्रत नाही. व्रताच्या पुण्याने मानव तपस्वी, विद्वान व धनवान होतो. या संदर्भात एक कथा आहे, ती मी तुला सांगत आहे. बघ, भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतू नामक राजा राज्य करत असे. त्याला संतान नव्हती. त्याच्या पत्नीचे नाव शैव्या होते. ती निपुत्रिक असल्याने नेहमी दुःखी असायची. राजाकडे धन, संपत्ती, हत्ती, घोडे, मंत्री, संती सगळे होते. मात्र राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान मिळत नसे. मी मेल्यावर मला कोण पिंडदान करेल याच विचारात राजा असायचा. मुलगा नसल्याने आपण पूर्वज व देवांचे ऋण कसे चुकवू या विचारांनी राजाच्या मनात घर केले होते. ज्या घरात कुलदीपक नसेल त्या घरात नेहमी अंधार असतो अशी राजाची समजूत झाली होती. कुलदीपकासाठी काही ना काही प्रयत्न केले पाहिजे असे राजाला सारखे वाटायचे. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्रधनप्राप्ती होते. राजा अशा विचारात रात्रंदिवस मग्न असायचा. एकदा राजाने आत्मदहन करण्याचा निश्चय केला. मात्र आत्महत्या करणे हे सगळ्यात मोठे पाप असल्याने त्याने निर्णय रद्द केला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडाफुलांना न्याहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्तसंचार करत होते. हत्ती त्यांच्या पिल्लासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवतांना भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे? विचारात मग्न असलेला राजा राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला.
थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस व मगर विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभशकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावर उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजा पाहताच एक ऋषी म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात असेल ते वर मागा. हे ऐकताच राजा त्यांना विचारते, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्याचे प्रयोजन काय? राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना ऋषींनी सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून आम्ही या सरोवरात स्नान करण्यास आलो आहे. हे ऐकून राजाने म्हटले, ऋषीदेवता, मला संतान नाही. माझ्यावर कृपा करा. मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. परमेश्वर कृपेने आपल्या घरात लवकरच पाळणा हालेल. ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महालात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. नऊ महिन्यांनंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. राजाला कुलदीपक मिळाला. राजाचा पुत्र अत्यंत शूरवीर, यशस्वी प्रजापालक होता. तात्पर्य हेच की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. जो व्यक्ती या व्रताचे महात्म्याने पठण किंवा श्रवण करतो त्याला मृत्यूपश्चात स्वर्गात जागा मिळते. बघा, ही अशी पुत्रदा एकादशीची एक कथा आहे की जे आपण म्हणतो ना की व्रत केलं पाहिजे. पुत्रदा एकादशी केल्याने खूप लोकांना फायदा झालेला आहे. बघा, पुत्रदा एकादशीला आणखी काय काय उपाय आहेत ना, त्याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, जे की प्रदीप मिश्राजी यांनी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये सांगितलेले जे काय उपाय आहेत तेच उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुम्ही आवर्जून तो सुद्धा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.